माझे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करा, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. या कार्यक्रमात मी प्राजक्ता शहाणे आणि मी साक्षी मुराळे आपणा सर्वांचे स्वागत करतो. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. कार्यक्रम यशस्वीरित्या पा पाडण्यापार अध्यक्षांनी स्वीकारावा अध्यक्षपदाचा कार्यभार. मी श्री अनिल पाटील सरांना अशी विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. कुशल व सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होते. म्हणून आपला कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कुशल व सक्षम नेतृत्व असलेले कार्यक्रमाला योग्य दिशा देण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मी राज सौ शिरसाट सर, कुल वाऊरकर मॅडम आणि झोरे सरांना विनंती करते. ज्योत देवते त्या त्यागाची
अंधारातच होते त्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचे दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं, तुम्ही देशाला संविधान दिलं. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील माननीय अध्यक्ष, गुरुजन गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, माझा नमस्कार. अठराशे नव्याण्णव इयत्ता सहावीमध्ये शिकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं करांना वाचनाचा छंद लागला. तो त्यांच्या वडिलांना तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मात्याचे आसमंत ठरला. यात मी तीळमात्र संशय नाही. शिक्षण शि शिका, संघर्ष व्हा आणि संघर्ष करा. क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला.
सादर करण्यासाठी मी काव्या सुसर हिला मंचावर आमंत्रित करते.
अशी भीमरावांची शान. भारताचे लिहिले संविधान, भारताचे लिहिले संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सहा डिसेंबर आपण सर्वजण महापरिनिर्वाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे स्मरण करण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे मुक्तदाते होते. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी आयुष्यभर सामाजिक विष विषमता, अन्याय आणि शोषण याविरुद्ध.
सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे, प्रेक्षक कार्यक्रम छान.
बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरासारखे होते जीवन, अरे जनावरासारखे होते जीवन, तो आम्हाला माणूस बनून गेला. आम्ही होतो गुलामी, तो आम्हाला बादशाह बनून गेला, तो आम्हाला बादशाह बनून गेला. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आरोही नितीन वाकळे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कविता सादर करणार आहे. त्यांनी शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती.
सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाच्या दिवा पाहिजे. अंधार दाटला फार का दिवा पाहिजे. नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे, सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला, जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भीमा पाहिजे, पुन्हा एकदा भीमाईचा भीमा पाहिजे. डोळ्यामधून कोसळणाऱ्या या आसवांना, डोळ्यामधून कोसळणाऱ्या या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्याच कर्तृत्वामुळे मी आज स्वाभिमानाने उभी आहे, मी आज स्वाभिमानाने उभी आहे. होताच यासारखा बाबा आमचा, नव्हती त्याला कोणाची भीती. होताच यासारखा बाबा आमचा, नव्हती त्याला कोणाची भीती. अरे होऊन गेली वर्ष जरी किती, आजही बोलावते आम्हाला त्या चैत्यभूमीची माती ती चैत्य लढली, जातीभेदाची भिंत तोडली आणि देशी युद्ध लढली. बाबासाहेब तुम्ही होतात म्हणून ही क्रांती घडली. बाबासाहेब तुम्ही.
बनला. अंधार अंधारात होता ज्याचा निशाण, त्यांना प्रका प्रकाशाचं जाणविलं. तुमचं तुमचे मानव किती उप उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधानही दिलं. भारतरत्न बाबासाहेब नाव आहे खूप मोठे, त्यांच्यातले वाटतात आम्हाला चंद्र सूर्य छोटे. मोज कशी तुमची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिक शिकवली व्याख्या माणुसकीची, व्याख्या माणुसकी.
साथ दिलेली नाही विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे वेळेच्या अभावापायी या तुमच्या समोर असणाऱ्या प्रतिमेला प्रतिमेची ओळख थोडक्यात करून देईल. क्रांतीसूर्य, बोधिसत्व, ज्ञानसूर्य, युगप्रवर्तक, कायदे पंडित, या भारताला देवारी म्हणून एक नेता लाभला आणि अशाच ह्या महामा सर्वात प्रथम जर वैयक्तिक लायब्ररी कुणी उभारली असेल तर या महामानवानेच उभारलेली आहे.
यांच्या प्रतिमेस नमन करून आज आपण छान कार्यक्रम आयोजन केला होता, पण निसर्गाच्या पुढे कोणाला जाता येत नाही. शिरसाट सरांनी छान नियोजन केलेलं आहे, परंतु तरी देखील ज्या मुलांची भाषणं बाकी आहेत त्यांची भाषणं आपण उद्या वातावरण चांगलं असल्यावर घेणार आहोत. अरे बेटा.